नमस्कार मित्रांनो, powerful tips या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण येथे भगवान शंकरांची आपल्यावर सतत कृपा असावी यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्व देवतांमध्ये भगवान शिव हे अत्यंत भोळे देव मानले जातात, म्हणूनच त्यांना भोळा शंकर म्हणतात. ज्या घरात भगवान शंकरांची पूजा नियमानुसार केली जाते तेथे शुभ आणि समृद्धी वास करते. महादेवांच्या कृपेने त्या घरात सदैव सुख समृद्धी नांदत असते अशी मान्यता आहे. शंकराच्या साधकांच्या जीवनात कधीही विस्मरण, दुःख, दुर्दैव येत नाही. आपल्या आयुष्यात जर आपण एखाद्या समस्येला तोंड देत असू तर भगवान शंकरासारखा दुसरा पर्याय असू शकत नाही. भक्ताने महादेवची आरती, कथा वाचणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महादेवांच्या मंत्राचाही जाप करावा. तुम्ही भगवान शंकरांच्या अनेक मंत्रांचा जप करू शकता. शंकराच्या पंचाक्षर मंत्र om namah shivaya मंत्राचा जप केल्याने तुम्हाला केवळ तुमच्या आतच नाही तर तुमच्या सभोवतालही आनंद वाटतो. सनातन परंपरेत जरी शंकरांची उपासना अगदी सोपी मानली गेली आहे, कारण भगवान शंकर आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा फक्त पाणी आणि काही पाने अर्पण करून पूर्ण करू शकतात. परंतु त्याच्या पूजेशी संबंधित काही विशेष नियम आहेत. प्रत्येक शिवभक्ताने नेहमी नियम पाळावे. तर ते नियम कोणते आहेत आपण बघणार आहोत. तुम्हाला तर माहिती असेलच की भगवान शंकरांची पूजा सोमवारी मोठ्या प्रमाणात केली जाते. तर सोमवारी आपण कशी पूजा केली पाहिजे याचे नियम आपण जाणून घेऊया. सोमवारी अशी पूजा करा. सोमवार भगवान शंकरांना समर्पित आहे. या दिवशी लवकर उठून स्नान करा आणि शिवमंदिरात जा आणि भोलेनाथाला दूध आणि पाण्याचे अभिषेक करा. यानंतर देवी पार्वती आणि नंदीलाही गंगाजल आणि दूध अर्पण करा आणि भाग, धोत्रा, बेलपत्र इत्यादी अर्पण करावे. तूप आणि साखरेपासून बनलेली एखादी वस्तू भगवान शंकराला प्रसाद म्हणून अर्पण करा. नंतर शिव चालिसा आणि आरती करा. असे म्हटले जाते की या दिवशी पती पत्नीने एकत्र पूजा करावी, यामुळे वैवाहिक जीवन देखील आनंदी राहते. तुम्ही भगवान शंकरांचे भक्त असाल तर तुम्ही त्यांची पूजा करताना दिशेची विशेष काळजी घ्यावी. भगवान शंकरांची मूर्ती किंवा चित्र कोठेही कोणत्याही दिशेला लावू नका. तर घराच्या ईशान्य दिशेला आपले पूजेचे स्थान बनवा आणि पवित्रतेने ठेवा आणि दररोज त्यांची पूजा करा. नेहमी लक्षात ठेवा की शिवलिंग हे साधनेसाठी आणि आहे, तुमच्या घराची शोभा वाढवण्यासाठी नाही. जर तुम्ही या नियमाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही पुण्याऐवजी पापात सहभागी होऊ शकता.
घराच्या अशा कोपऱ्यात शिवलिंग कधीही ठेवू नका जिथे पूजा आणि दर्शन क्वचितच शक्य असेल. आणि त्याचप्रमाणे एकदा शिवलिंगाची पूजा कोठेतरी स्थापित केली की पुन्हा त्याची जागा बदलण्याची चूक तुम्ही करू नका. महादेवाचा आशीर्वाद मिळवण्यासाठी नेहमी रुद्राक्षाच्या माळेचे जप करा. असे म्हटले जाते की रुद्राक्षाची उत्पत्ती भगवान शंकरांच्या अश्रूपासून झाली आहे. परंतु हे लक्षात ठेवा की तुम्ही ज्या माळेचे भगवान शंकरांचा महामंत्र जपता ती माला कधीही घालू नका. जमिनीवर बसून महादेवांची साधना कधीही करू नये. त्यांच्या पूजेत शुद्ध मुद्रा वापरावी. शक्य असल्यास त्याच आसनावर बसून शिवाची पूजा करावी. पूजेत नेहमी स्वतःची मुद्रा वापरावी. दुसऱ्यांच्या आसनावर बसून पूजा करू नये किंवा दुसऱ्यांच्या हाताने शिवमंत्राचा जाप करू नये. भगवान शिवाला अतिशय प्रिय असलेले बेलपत्र आणि शमीपत्र अर्पण करण्याचीही नियम आहेत. जेव्हा तुम्ही भगवान शिवाची पूजा कराल तेव्हा बेलपत्र आणि शमीपत्र शुद्ध पाण्याने धुवून देठाचा जाड भाग, त्याला वज्र म्हणतात, तो तोडून शिवलिंगावर पान उलटे अर्पण करा. शिवाच्या पूजेत कधीही मावळलेली फुले अर्पण करू नका. शिवाच्या पूजेमध्ये नेहमी ताजी फुले अर्पण करा आणि दुसऱ्या दिवशी गंगेच्या शुद्ध पाण्याने आंघोळ करून शिळी फुले काढून टाकावीत. महादेवाच्या पूजेत तीळ आणि चंपा या फुलांचा वापर केला जात नाही, या गोष्टीची तुम्ही काळजी घ्या. शंख आणि तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. त्या पवित्र शंख आणि तुळशीचा उपयोग भगवान शिवाच्या पूजेमध्ये करायला विसरू नका, कारण पूजेमध्ये या दोन्ही गोष्टी निषिद्ध आहेत. या व्हिडिओमधील माहिती तुम्हा सगळ्यांना उपयुक्त वाटली असेल तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा व ही माहिती संपूर्ण ऐकून घेतल्याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार आहे. धन्यवाद.